ज्यानुसार दर्शन आणि पवित्रासह सतरा आरोपींच्या कपड्यांवर रक्ताचे डाग आढळले. या हत्येसाठी तीस लाख रुपयांची सुपारी घेतल्याचं एका आरोपीनं पोलीस जबाबात सांगितलंय. एकंदरीत दोनशे एकतीस साक्षीदार, गुन्हा घडला त्या ठिकाणचं C C T V footage, रेणुका स्वामीचा गयावया करतानाचा फोटो आणि दर्शन पवित्रासह सतरा जणांच्या कपड्यावर आढळलेले रक्ताचे डाग. या क्रूरतेची कल्पनाही करू शकत नाही अशी मारहाण रेणुका स्वामीला करण्यात आली होती. असं म्हणतात, गुन्हा कधी लपत नाही, किंबहुना गुन्हा घडत असतो तेव्हा त्याच्या खुणाही सुटत असतात आणि हेच शोधणं पोलिसांसमोर आव्हान असतं. हेच घडलंय एका मोठ्या हत्या प्रकरणात, ज्यात एक अभिनेता आणि अभिनेत्री अडकली आहे. दर्शन थुगुदीपा आणि पवित्रा गौडा या दोघांनीच रेणुका स्वामी या चाहत्याची केलेली हत्या अखेर उघड झाली. या प्रकरणात पोलिसांनी आरोपपत्र दाखल केलंय, ज्यानुसार दर्शन आणि पवित्रासह सतरा आरोपींच्या कपड्यांवर रक्ताचे डाग आढळलेत. या आरोपपत्रात अनेक धक्कादायक गोष्टींचा उल्लेख करण्यात आलाय. अभिनेता दर्शन आणि पवित्रा हे दोघेही परिस्थितीजन्य पुरावे, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार अशा अनेक मार्गांनी दोषी ठरणार आहेत. पोलिसांनी या हत्या प्रकरणाचा तपास कसा केला, कोणते आहेत ते पुरावे जे आरोपींसाठी धोके ठरलेत, आरोपपत्रात कोणते खुलासे झालेत, हे सगळं जाणून घेऊयात सविस्तर या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. कर्नाटकातलं बेंगळुरू एका हत्या प्रकरणानं मोठ्या चर्चेत आलं होतं, ज्यात प्रसिद्ध अभिनेता दर्शन थुगुदीपा आणि अभिनेत्री पवित्रा गौडा यांच्यावर हत्येचे आरोप ठेवत अटक करण्यात आली. हे दोघे कोण आहेत, ज्याची हत्या झाली तो कोण आहे, त्याची हत्या कशी झाली, त्यामागचं कारण काय आहे, या सगळ्याबद्दल आम्ही आधी एक व्हिडिओ स्टोरी केलेली आहे, ज्याला तुम्ही उत्तम प्रतिसाद दिला होता. ही बातमी याच Lokmat डॉट कॉम वर तुम्ही पुन्हा पाहू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये याच बातमीमध्ये ताज्या घडामोडी मी सांगणार आहे. तर अभिनेता दर्शन आणि पवित्रा यांचा चाहता असलेल्या मेडिकल दुकानात काम करणाऱ्या रेणुका स्वामीची या दोघांनी इतर काही लोकांसोबत मिळून हत्या केल्याचं आता स्पष्ट झालंय. पोलिसांनी नुकतंच या प्रकरणात आरोपपत्र दाखल केलंय, ज्यात अभिनेता दर्शन याच्या कपड्यांवर रक्ताचे डाग आढळलेत, तर अभिनेत्री पवित्रा गौडा हिच्या चप्पलवर रक्ताचे डाग आढळलेत. धक्कादायक बाब म्हणजे अभिनेत्री पवित्रानं खुनाच्या दिवशी रेणुका स्वामीला चप्पलनं मारहाण केली होती आणि तेव्हाच हे रक्ताचे डाग तिच्या चप्पलवर आले, अशी माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. रेणुका स्वामी याच्या हत्येप्रकरणी अकरा जून रोजी अभिनेता दर्शन आणि अभिनेत्री पवित्रा हिला अटक झाली. या दोघांव्यतिरिक्त पोलिसांनी इतर पंधरा जणांना या प्रकरणात अटक केली आहे. या सगळ्यांनी रेणुका स्वामीचा क्रूरपणे छळ करून त्याची हत्या केली होती, हे आता स्पष्ट झालंय. याचं कारण अभिनेता दर्शनच्या कपड्यांसह इतर पंधरा जणांच्या कपड्यांवरही रक्ताचे डाग आढळलेत. पोलिसांनी न्यायालयात तीन हजार नऊशे एक्क्याण्णव पानांचं आरोपपत्र दाखल केलंय, ज्यात फॉरेन्सिक टीमनं केलेल्या तपासासंदर्भातही गोष्टींचा उल्लेख करण्यात आलाय.
Darshan आणि पवित्रासह एकूण सतरा आरोपींच्या कपड्यांवर रक्ताचे डाग असल्याचा फॉरेन्सिक अहवाल पोलिसांनी न्यायालयात सादर केलाय. पोलिसांनी प्रत्यक्षदर्शी साक्षीदारांच्या जबाबासह सुमारे दोनशे तीस पुरावे नोंदवून आरोपपत्र सादर केले. या घटनेत दर्शन आणि पवित्रा हे दोघेच मुख्य आरोपी आहेत, तर इतर पंधरा जणांमध्ये त्यांना मदत करणाऱ्यांचा समावेश आहे. कारण रेणुका स्वामीचं अपहरण करून त्याचा छळ करून त्याची हत्या करत मृतदेह नाल्यात फेकून देण्यात आला होता. हे सगळं करणाऱ्यांमध्ये या पंधरा जणांचा समावेश आहे. धक्कादायक बाब म्हणजे रेणुका स्वामी याचा जेव्हा छळ होत होता तेव्हा तो जीवाची भीक मागतोय असं छायाचित्रही पोलिसांना मिळाले, जे गुन्हा घडला त्या ठिकाणचं आहे. दोनशेहून अधिक परिस्थितीजन्य पुरावे पोलिसांनी सादर केलेत. याबद्दलची अधिक माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, पण आधी जाणून घेऊयात हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे. नऊ जूनला बेंगळुरूच्या कामाक्षी पल्ल्या परिसरात एका नाल्यात एक बेवारस मृतदेह आढळला. पोलिसांना जो मृतदेह सापडला त्याचं वय अवघं तिशीतलं. आत्महत्या केली असावी असा पोलिसांचा अंदाज होता. मात्र तरीही पोलिसांनी मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला. तिथं ही आत्महत्या नसून निर्दयीपणे केलेली हत्या असल्याचं पोलिसांना समजलं, कारण त्या मृतदेहावर ज्या खुणा होत्या त्या या व्यक्तीवर जिवंत असताना अमानुष छळ केल्याची कबुली देत होत्या. हा छळ इतका अमानुष होता की त्या मृतदेहाची ओळख पटवणंही कठीण होतं. मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी पोलिसांनी आसपासच्या परिसरात कुणी बेपत्ता आहे का असा शोध सुरू केला. तेव्हा कळलं की चित्रदुर्ग परिसरात राहणाऱ्या एका महिलेनं तरुण मुलगा बेपत्ता असल्याची तक्रार दिली होती. तेव्हा मिळालेल्या माहितीनुसार बेवारस मृतदेह हा या महिलेचा मुलगाच आहे, ज्याचं नाव आहे रेणुका स्वामी, जो एका मेडिकलच्या दुकानात फार्मासिस्ट म्हणून काम करत होता. कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार हा तरुण दोन दिवस बेपत्ता होता आणि त्याचा मोबाईलही बंद होता. रेणुका स्वामीच्या हत्येचा तपास सुरू असताना थेट तीन जण कामाक्षी पल्ल्या पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले आणि दिली या हत्येची कबुली. आर्थिक कारणातून आपण रेणुका स्वामीची हत्या केल्याची कबुली या तीन जणांनी पोलिसांना दिली. या कबुलीबाबत आरोपपत्रात काय उल्लेख आहे तो मी पुढे सांगणार आहे, पण त्यांनी दिलेल्या या माहितीनुसार चित्रदुर्गमध्ये राहणारा रेणुकास्वामी रोज काय करतो, कुठून कुठे जातो या सगळ्यावर त्यांनी बारकाईनं लक्ष ठेवलं आणि मग एक दिवस आठ जून रोजी रेणुकास्वामी याचं अपहरण केलं. सूत्रांच्या माहितीनुसार रेणुकास्वामीला सगळ्यात आधी दर्शनच्या मैसूर इथल्या फार्म हाऊसवर नेण्यात आलं, जिथं रेणुकास्वामीवर अत्याचार करण्यात आले तेही दर्शनच्या समोर. त्यानंतर रेणुकास्वामीला मैसूरवरून बेंगळुरूच्या कामाक्षी पल्ल्या परिसरातल्या एका शेडमध्ये ठेवण्यात आलं, जिथं त्याचा आणखी अमानुष छळ करण्यात आला. लाठ्याकाठ्या आणि इतर हत्यारांनी केलेल्या मारहाणीत रेणुकास्वामीचा दुर्दैवी मृत्यू झाला. मग पुरावे मिळू नयेत या हेतूनं या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी मृतदेह नाल्यात फेकून देण्यात आला. पण भटक्या कुत्र्यांमुळे हा मृतदेह समोर आला आणि उघड झालं हे हत्याकांड. अभिनेत्री पवित्रा गौडा हिनं सोशल मीडियावर तिचे आणि दर्शनचे काही फोटो पोस्ट केले होते आणि याच फोटोंवर रेणुकास्वामी यानं काही आक्षेपार्ह टिप्पणी केली होती.
रेणुकास्वामीच्या या पोस्ट ज्या सोशल मीडियावर व्हायरल झाल्या, दर्शनच्या काही चाहत्यांनी दर्शनला ही माहिती दिली. सोबतच अभिनेत्री पवित्रानं दर्शनला याचबाबत उकसवल्याचंही समोर आलंय. त्याच कारणावरून राग आलेल्या दर्शननं रेणुकास्वामीला संपवण्याचा निर्णय घेतला. यासाठी त्यानं त्याचा एक फॅन क्लब चालवणाऱ्या राघवेंद्र सोबत संपर्क साधला आणि रेणुकास्वामीच्या हत्येची सुपारी दिली. त्यामुळेच अपहरण केलेल्या रेणुकास्वामीवर दर्शनच्या फार्म हाऊसवर नेत अत्याचार करण्यात आले आणि मग त्याची हत्या करण्यात आली. रेणुकास्वामीचं अपहरण, हत्या आणि सगळा दोष किंवा आरोप स्वतःवर घेण्यासाठी या आरोपींना पाच लाख रुपये दिले असल्याची माहिती समोर आली होती. पण पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रात या हत्येसाठी तीस लाख रुपयांची सुपारी घेतल्याचं एका आरोपीनं पोलीस जबाबात सांगितलंय. त्या आरोपीनं चौकशी दरम्यान अभिनेता दर्शनचं नावही घेतलंय. बंगळुरूच्या पटांगरे गावात रेणुका स्वामीची हत्येची घटना घडली, पण या प्रकरणात ठोस आणि महत्त्वाचा पुरावा ठरलाय तो एक फोटो, ज्यात रेणुकास्वामी गयावया करत जीवाची भीक मागत असल्याचं दिसून येतंय. यासोबतच दर्शन दिसत असलेलं त्या शेडमधलं एक सीसीटीव्ही फुटेजही महत्त्वाचा पुरावा ठरणार आहे. रेणुकास्वामी याच्या शवविच्छेदनाच्या अहवालाचाही आरोपपत्रात उल्लेख करण्यात आलाय, ज्यानुसार रेणुकास्वामीला अमानुषपणे मारहाण करण्यात आली होती, तसंच विजेचे झटके देण्यात आले होते. या क्रूरतेची कल्पनाही करू शकत नाही अशी मारहाण रेणुकास्वामीला करण्यात आली होती, ज्यात त्याचा एक कान तुटलेला आहे आणि गुप्तांगाला भयंकर इजा झाल्याचं शवविच्छेदन अहवालात दिसून आलंय. दरम्यान रेणुकास्वामीच्या हत्येला कारणीभूत ठरली ती सोशल मीडियावर त्यानं केलेली कमेंट. याबाबतही जी माहिती आता समोर आली आहे त्यानुसार पवित्राच्या फोटोवर रेणुका स्वामीनं केलेल्या कमेंटबाबत पवन या मित्रानं दर्शनला सांगितलं. त्यानंतर दर्शनची भेट घडवून आणतो आणि त्याच्यासोबत सेल्फी सुद्धा काढून देतो हे सांगत रेणुका स्वामीचं अपहरण करण्यात आल्याचं आता तपासात समोर आलंय. दरम्यान ज्या तीन जणांनी हत्येची कबुली दिली होती तो देखील याच कटाचा भाग होता हे पोलीस तपासात समोर आलंय. एकंदरीत दोनशे एकतीस साक्षीदार, गुन्हा घडला त्या ठिकाणचं सीसीटीव्ही फुटेज, रेणुका स्वामीचा गयावया करतानाचा फोटो आणि दर्शन पवित्रासह सतरा जणांच्या कपड्यावर आढळलेले रक्ताचे डाग हे सगळं या हत्या प्रकरणात दोषींना शिक्षा देण्यासाठी महत्त्वाचं ठरणार आहे. हत्या झालेला रेणुकास्वामी त्यांच्या घरातला एकमेव कमावता व्यक्ती होता. त्याच्या मागे आई आणि गर्भवती पत्नी दोघीही आता तरी न्याय मिळेल या प्रतीक्षेत आहेत. आता पोलिसांनी जे आरोपपत्र दाखल केलंय त्यावर न्यायालय काय शिक्षा सुनावतं, सुनावणी दरम्यान काय घडतंय हे सगळं पाहणं महत्त्वाचं असेल. अर्थातच त्याचे अपडेट आम्ही Lokmat डॉट कॉमवर देत राहणार आहोत. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.